सभापती महोदय, या वेळेला जेव्हा हे आंदोलन झालं सभापती महोदया,
काय ठरलं?
आणि लाखोच्या हजारोच्या संख्येनं हे सगळे मराठा बांधव मुंबईमध्ये आलेले होते, त्यावेळेस संपूर्ण मुंबई बंद होईल का काय अशा प्रकारची सुद्धा भीती निर्माण झालेली होती. आणि त्या आंदोलनस्थळी स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथरावजी शिंदे साहेब गेले, त्यांनी त्यांचं निवेदन घेतलं, त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं सभापती महोदय, आणि 10% आरक्षण देण्याचा निर्णय सुद्धा सभापती महोदय त्या ठिकाणी जाहीर केला, त्याबाबतचा शासन आदेश सुद्धा निर्मित केला. परंतु त्यांच्या अजून काही मागण्या आहेत सभापती महोदय, त्या मागण्या आम्ही एक महिन्यात पूर्ण करू असं आश्वासन सरकारच्या वतीनं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी प्रमुख म्हणून दिलेलं होतं, परंतु त्या मागण्या मान्य झाल्या नाहीत. म्हणून सभापती महोदय पुन्हा मनोज जरांगे पाटलांनी उपोषण सुरू केलेलं होतं आणि त्या उपोषणाला भेट द्यायला शिष्टमंडळात स्वतः माननीय मंत्री महोदय राजेसाहेब होते, उदय सामंत साहेब होते, आणि ते भेट दिल्यानंतर जे काही त्यांनी आश्वासन दिले सभापती महोदय, ती आश्वासन सभापती महोदय त्यांच्या वतीनं मी या ठिकाणी एक मिनिटामध्ये हो, प्रश्नच विचारतो, प्रश्नावर येतो सभापती महोदय, की सगळे सोयऱ्याच्या बाबतीमध्ये जे काही हरकती आल्यात सरकारकडं त्याच्यावर एक महिन्यात निर्णय घेऊ असं जे म्हटलेलं होतं त्याचं काय झालं, त्या हरकतीवर निर्णय सरकारचा झाला काय?
नाही, तुम्ही प्रश्न विचारा.
त्याचबरोबर दुसरी जी मागणी त्यांची होती की ज्यांच्या नोंदी सापडलेल्या नाहीत त्यांना शपथपत्र घेऊन तुम्ही प्रमाणपत्र द्यावं, ही पण मागणी सरकारकडे केलेली होती. त्या बाबतीत शासनानं काय निर्णय घेतलेला आहे आणि न्यायालयाकडून आरक्षण मिळेपर्यंत मराठा विद्यार्थ्यांना 100% शिक्षण मोफत द्यावं, ही पण मागणी आपल्या निवेदनामध्ये केलेली होती, त्याचा निर्णय सरकारनं घेतला काय? आणि मराठा विद्यार्थ्यांसाठी जिल्ह्याच्या प्रत्येक ठिकाणी वसतिगृह सुरू करावं याची घोषणा सुद्धा सरकारने केलेली होती, पण त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी का झाली नाही हा माझा प्रश्न सभापती महोदय या निमित्ताने या ठिकाणी आहे. आणि आंदोलनकर्त्यावरील गुन्हे मागे घेऊ असं स्वतः मुख्यमंत्र्यांनी घोषित केलं सभापती महोदय, पण अद्यापर्यंत त्याची अंमलबजावणी झालेली नाही. तेव्हा या बाबतीमध्ये सरकार काय निर्णय घेणार आहे सभापती?